आई म्हणावं की वैरीण, 3 वर्षाच्या पोटच्या गोळ्याला जंगलात सोडून दिले. छत्तीसगडमधील मुंगेली जिल्ह्यातील पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आईने जंगलात सोडून दिलेल्या 3 वर्षाच्या चिमुकलीचा उपवासमारीने मृत्यू झाला. पोलीस अधिकारी माधुरी दिराही यांनी सांगितले की मुलीचा मृत्यू तहान आणि उपवासमारीने झालेला दिसत आहे. मृतदेह कुजलेला होता, त्याच्यावर प्राण्यांच्या हल्ल्याची काही चिन्हे देखील नव्हती. पोलिसांच्या मते सांगण्यात येते हे प्रकरण हत्येचं आहे. पोलीस सध्या मुलीच्या आईची चौकशी करत आहेत. विशेष म्हणजे चिमुकलीच्या मृत्यूनंतरही पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला नाही. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पती शिवराम याच्याशी झालेल्या भांडणानंतर ती तिच्या मुलीला घेऊन घरातून निघून गेली होती. तिने असा दावा केला की मध्य प्रदेशमधील दिंडोरी जिल्ह्यात ती जात होती. दरम्यान तिच्या मुलीला तिने अचानकमार व्याघ्र प्रकल्पात सोडले. संगीता त्याच रात्री घरी परतली, पण फक्त मोठी मुलगी अनुष्का सोबतच ती होती. तिच्या नवऱ्याने आणि गावकऱ्यांनी चिमुरडीबद्दल विचारले असता अचानकमार जंगलात सोडल्याचे सांगितले. ती मुलीला आणायची विसरली. शिवराम आणि काही गावकऱ्यांनी चिमुकलीचा शोध घेतला, परंतु त्यांना ती सापडली नाही. अधिक विचारले असता संगीताने सांगितले की ती मुलीला झोपवून पाण्याच्या शोधात ती गेली होती, परंतु माघारी आल्यानंतर मुलगी हरवलेली होती. नंतर मी तिचा शोध घेतला, परंतु ती मला सापडली नाही, असं संगीताने सांगितलं. छत्तीसगडमधील लोरमी भागातील जंगलात 4 दिवसांच्या शोधानंतर चिमुकलीचा मृतदेह आढळला.